हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ मी मागच्या आठवड्यापूर्वी शूट केला होता, पण अपलोड करायचा राहून गेला. लग्नाचे निमंत्रणसुद्धा होते आणि मुलींच्या परीक्षासुद्धा आहेत आणि त्याचबरोबर मला थोड्या ऑर्डर्स वगैरे होत्या आणि त्यानंतर तब्येत बरी नव्हती, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा टाकायला उशीर झाला. मागच्या दोन चार दिवसात मी काहीच व्हिडिओ टाकला नव्हता आणि आज थोडी तब्येत बरी झाली म्हणून मी विचार केला की जो राहिलेला व्हिडिओ आहे तर तो अपलोड करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवशी मला केकची ऑर्डर होती. अगदी साधा सिंपलच मला ब्लॅक फॉरेस्ट केक बनवायचा होता. सकाळची कामं झाल्यानंतर मी बेस लावला, त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्यानंतर केक बनवला. आणि त्यानंतर त्या दिवशी एक व्हिडिओ येणार होता, तर त्याचं एडिटिंग आणि पोस्टिंगसुद्धा झालं. आणि मग रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मला अगदी शॉर्टकट स्वयंपाक बनवायचा होता, तर त्यासाठी मी पुलाव बनवला होता. आधी शूटिंग वगैरे करायचं असं काही लक्षात आलं नाही. जेव्हा मी ह्या रायता बनवायला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की चला आपण शूटिंग करूया. तर इथे एका बाउलमध्ये मी दही घेतलेलं आहे. साधा सिंपल रायता आपण इथे बनवतोय, पण जर बिर्याणी असेल किंवा पुलाव असेल तर त्यासोबत हा रायता खूप छान लागतो. एका बाउलमध्ये दही घेतलं आणि आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं आहे तर तेवढी क्वांटिटी दह्याची घ्यायची आणि छान फेटून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे मी बेसिकच्या भाज्या आहेत म्हणजे कांदा, काकडी किंवा कोथिंबीर वगैरे, मिरच्या आणि टोमॅटो वगैरे बारीक कट करून घेतलं. तुमच्याकडे बुंदी असेल तर तुम्ही बुंदीसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे बुंदी नव्हती त्यामुळे मी बुंदी इथे टाकलेली नाही. त्यानंतर आपल्याला जिरा पावडर आहे, म्हणजे भाजलेली जिरा पावडर, तर ती हवी आहे आणि त्याचबरोबर लाल मिरची पावडर. दह्यामध्ये मी इथे लाल मिरची पावडर टाकून घेतले आणि त्यानंतर मीठ टाकायचं. तर इथे मी हे जे काळं मीठ असतं तर ते वापरलेलं आहे, म्हणजे जे ब्लॅक सॉल्ट असतं तर ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. साधं मीठसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जिरा पावडर, जी भाजलेली जिरा पावडर असते तर ती वापरायची आणि थोडंसं लाल मिरची पावडर आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला लाल मिरची पावडर नसेल टाकायची तरी तुम्ही स्किप करू शकता, कारण यामध्ये आपण मिरच्यासुद्धा टाकणार आहोत. तर इथे मी काकडी, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतले, त्यासोबत दोन मिरच्यासुद्धा अगदी बारीक कट करून घेतले, तर त्यासुद्धा यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे सर्व एकसारखं करून घ्यायचं. आणि भाज्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो किंवा याच्यातील एखादी भाजी नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. तर हे सर्व यामध्ये टाकून छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर वरूनसुद्धा थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची जी पूड असते तर ती टाकली आणि वरून थोडीशी मिरची पावडर टाकली. तर इथे हा जो रायता आहे तो आपला तयार आहे. तर या पद्धतीने रायता बनवला आणि त्याआधीच मी हा पुलाव बनवला होता, पण याचं मी शूटिंग वगैरे काही केलं नव्हतं. तुम्हाला जर हवं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. यामध्ये फक्त आपण काही वाटाणे किंवा भाज्या वगैरे किंवा अंड किंवा चिकन वगैरे काही टाकलं नाही, फक्त खडे मसाले जे आहेत ते टाकलं आणि त्यानंतर शाही बिर्याणीचं जे रि इसेन्स असतं तर ते टाकलेलं आहे. सोबत कांदासुद्धा अगदी जास्त प्रमाणात टाकला आहे आणि लिंबूसुद्धा टाकलं आहे. याची चव खूप छान लागते. सकाळपासूनच कामं चालू होती, त्यामुळे थोडासा शॉर्टकट मारत हा मी स्वयंपाक बनवलेला आहे, कारण सध्या मार्गशीर्ष चालू आहे आणि अर्धे जण नॉनव्हेज खाणारे आणि अर्धे जण नॉनव्हेज न खाणारे आहे, तर दोन्हींसाठी वेगळं काय बनवायचं म्हणून मी काय केलं की हा राईस बनवला आणि सोबत हे जे सुक्कं चिकन आहे तर ते बनवलं. म्हणजे जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांना या राईससोबत हे चिकन खाऊ शकतील किंवा हा रायता खाऊ शकतील आणि जे नॉनव्हेज न खाणारे आहेत तर त्यांच्यासाठी हा जो पुलाव आहे तो रायत्यासोबत खाऊ शकतील. तर असा हा शॉर्टकट मारत मी स्वयंपाक बनवला. आणि हे जे चिकन आहे सुक्कं चिकन याची रेसिपी किंवा मग हा जो राईस आहे त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मला खूप महत्त्वाचं काम करायचं होतं, ते म्हणजे अगदी महिन्याभरासाठी टेन्शन फ्री राहण्यासाठी हे जे डबे आहेत म्हणजे राशन वगैरे भरलं आणि त्यानंतर पिठं वगैरे दळून आणले. तर एकदाच जर आपण असे डबे वगैरे व्यवस्थित घासून आणि त्यानंतर त्यामध्ये पीठ वगैरे भरलं ना तर मग महिनाभर आपल्याला टेन्शन नसतं. आणि मग जर जास्त दिवसांसाठी आपण पीठ भरून ठेवणार असू तर मग आळ्या जाळ्या वगैरे लागत नाहीत. सर्व प्रकारची भांडी घासण्यासाठी ही जी पावडर आहे तर ती मी घरी बनवलेली पावडर आहे. याने आपण तांब्या पितळेची भांडी, स्टीलची, काचेची, सिरॅमिकची सर्व प्रकारची भांडी घासू शकतो. आणि या पावडरीमध्ये आपण जे बेसिक साहित्य असतं तर तेच वापरलं आहे. मीठ किंवा आपली जी डिटर्जंट पावडर असते ती वापरली, कणिक वापरले आणि अजून बरेचसे जे काही सिम्पल इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते वापरले. तर तुम्हाला याचासुद्धा व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच बनवेन. राशन वगैरे भरलं, त्यानंतर दळणं वगैरे करून पिठं दळून आणली, तर मला पिठंसुद्धा भरायची होती. आणि त्याआधी मी जेव्हा जेव्हा पिठं भरते तर तेव्हा जे डबे आहेत ते असे पूर्ण खाली करून जरी थोडंसं पीठ राहिलं असेल तर ते एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवते आणि त्यानंतर डबे घासून त्यामध्येच पीठ भरते. म्हणजे मग आपलं पीठ हे अगदी छान राहतं. कारण कुठली कुठली पीठं म्हणजे जसं की थालीपीठ असेल किंवा बेसन असेल, तांदळाचं पीठ असेल तर अशी पीठं एका महिन्यासाठी नसून थोड्या अधिक दिवसांसाठी सुद्धा पुरतात. तर मग जर पीठ जास्त राहिलं तर मग ते खराब होऊ नये यासाठी आपण आधीच काळजी घ्यायला हवी. त्यामुळे मी दरवेळी जेव्हा पीठ भरायचं असेल किंवा बरणीमध्ये कोणतंही साहित्य भरायचं असेल तर त्याआधी त्या बरणीतील जे काही असेल तर ते काढून घेते. ती बरणी घासून एक जरी भरणी असेल किंवा एक दोन भरण्या ज्यातील काही संपेल तर तेवढंच एक भांडं घासून तर त्यामध्ये ते ओतून ठेवायचं, म्हणजे मग आपलं जे काही त्यामध्ये आपण भरतो तर ते खराब होत नाही. ही पावडर खूप छान आहे आणि जास्त मेहनत न करता जे काही तेलकट वगैरे असेल भांड्यांना लागलेलं तर ते अगदी सहज निघतं. काही जणांना पितांबरीने भांडी घासली तर हाताला चिरा पडतात किंवा मग काहींना पितांबरीची ॲलर्जी असते, तर ही पावडर आहे ती खूप छान आहे. तर ह्यांनी हाताला काहीही इजा होत नाही किंवा मग काही फरक पडत नाही, चिरा वगैरे पडत नाही. तुम्हाला बऱ्याच वेळा माहीत असेल की पितांबरीने जर आपण भांडी घासली तर नकाच्या इथे थोडेसे असे क्रॅक गेल्यासारखे होतात आणि किंवा मग असे चिरा वगैरे पडतात. तर तसं ह्या जी पावडर आहे या पावडरीने असं काही होत नाही. अगदी छान ही पावडर आहे. बरेच वर्ष झालं मी ही पावडर वापरते आणि सर्व भांड्यांसाठी ही एकच पावडर जर बनवली तर आपण हे जे डबे असतात किंवा मग काही डागाळलेल्या कढया वगैरे असतात तर त्यासुद्धा अगदी छान निघतात किंवा मग काचेची सिरॅमिकची भांडी, तांब्या पितळेची भांडी तर अगदी छान निघतात. तर त्या सर्व भांड्यांसाठी अशी एक पावडर आपण बनवू शकतो. तर इथे काही डबे होते तर त्यामध्ये मी चकल्या वगैरे भरून ठेवल्या होत्या. तर त्या चकल्या म्हणजे कारण मला चकल्याच्या ऑर्डर ह्या बऱ्याच वेळा म्हणजे सतत चालूच होत्या, तर अशा मी या डब्यामध्ये चकल्या भरून ठेवल्या होत्या. तेलकट भांडी जरी असेल तरी या पावडरीने अगदी छान निघतात आणि त्यामुळे ही पावडर आपण नक्की घरी बनवून ठेवा. आणि याचासुद्धा व्हिडिओ अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला हवा असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की बनवेन हा व्हिडिओ. तर इथे ही भांडी वगैरे घासायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आपला स्वयंपाक भांडी वगैरे संध्याकाळचं झाल्यानंतरच मी ही जी काही एक्स्ट्राची कामं असतात तर ते करते, म्हणजे आपल्याला अगदी रिलॅक्स ही कामं करता येतात. आणि रात्रभर हे डबे सुकले तर मग सकाळी यामध्ये जे काही आपल्याला भरून ठेवायचं आहे तर ते आपण भरून ठेवू शकतो. तर इथे सर्व डबे मी व्यवस्थित घासून घेतलेले आहेत आणि त्यानंतर धुवून घ्यायचे. मी आठ नऊ वाजता पिठं दळून आणली होती आणि त्यानंतर रात्रभर पिठंसुद्धा अगदी छान थंड होणार आहेत, त्यामुळे सकाळपर्यंत पिठं छान थंड होतील आणि डबेसुद्धा अगदी छान सुकले जातात. तर त्यामुळे त्यानंतर आपण पिठं सकाळी भरू शकता. तर मी काय करते, हे जे काम आहे तर ते सकाळी करते, कारण माझ्या मुलीला टिफिन बनवण्यासाठी मी सकाळी उठते, ती गेल्यानंतर मध्ये दुसऱ्या मुलीला ट्युशनला पाठवायचं असतं तर तेवढा वेळ असतो, तर तेवढ्या वेळेत मी ही पिठं वगैरे भरून घेते. म्हणजे सकाळचं झाडू लादी होण्याच्या आधी जर पिठं वगैरे भरली तर मग काय होतं की झाडू लादी केलं की मग दिवसभर अगदी स्वच्छ होतं. तर त्यामुळे शक्यतो पिठं भरायचं जे काम आहे तर ते मी सकाळीच करते. एकदा राशन भरल्यानंतर दळण दळून आणल्यानंतर अशी जर आपण डबे वगैरे घासून स्वच्छ करून तर त्यामध्ये पिठं भरली किंवा इतर जे साहित्य असतं तर भरण्या वगैरे स्वच्छ करून त्यामध्ये भरलं तर मग ते साहित्य जे काही आहे तर ते खराबसुद्धा होत नाही. आणि मग एकदम सगळे भांडी किंवा एकदम सगळ्या बरण्या काढून घासायचं म्हटलं तर त्याचा खूप त्रास होतो. तर त्यापेक्षा जसं काही एखादी बरणी खाली होईल तर तसं आपण भरत गेलो तर मग जास्त कामाचा लोडसुद्धा येत नाही. तर इथे सर्व जे डबे होते तर ते मी स्वच्छ घासून आणि छान असे धुवून घेतले. थोड्या वेळासाठी याला असं उभं करून ठेवलं. तुमच्याकडे जर जागा असेल तर तुम्ही त्याला पालथं करून ठेवू शकता. माझ्याकडे आता रात्र आहे त्यामुळे मी ग्रिलमध्ये वगैरे ठेवलेलं नाही. तर इथेच ओट्यावरती मी थोडीशी जागा करून याला असं थोडा वेळ इथे ओट्यावर ठेवून देणार आहे आणि त्यानंतर हॉलमध्ये त्याला असं पालथं करून ठेवून देणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी स्वच्छ हे डबे निघालेले आहेत आणि अगदी स्वच्छ निघतात, कारण ही पावडरच खूप छान आहे. तर महिन्यातून एकदा तरी आपण जेव्हा राशन भरतो, पीठ वगैरे भरतो तर तेव्हा जे सर्व डबे असतात ते आपण एकदाच घासावे, म्हणजे मग किचनसुद्धा अगदी स्वच्छ राहतं. त्यानंतर पण ज्यामध्ये आपण पीठ लावण्यासाठी म्हणजे कणिक जी घेतो आपण चपातीला लावण्यासाठी तर तो जो डबा आहे तर तो सुद्धा मी याच वेळी घासते. आणि पीठ घेण्यासाठी जे भांडं असतं किंवा काय बोलतात त्याला ते जे चम्मच असतो मोठा तर ते जे आहे तर ते सुद्धा मी याच वेळी घासते, म्हणजे सर्व अगदी छान स्वच्छ होतं. तर माझी ही एवढी कामं झालेली आहेत आणि आपले डबे वगैरे सुद्धा अगदी स्वच्छ झालेले आहेत. थोडा वेळ असंच ठेवून मी याला नितळून घेणार आहे आणि त्यानंतर त्याला पालते करून ठेवणार आहे. त्यानंतर गॅस वगैरे पुसला आणि ते खिडकीवरती खिडकी उघडी असल्यामुळे थोडीशी धूळ जमा होते किंवा मग तेल वगैरे तेलाच्या बरण्या ठेवलेल्या आहेत तर ते सुद्धा मी रात्री झोपताना ते व्यवस्थित पुसून घेते. इथे भांडी वगैरे झाली आणि ओटा वगैरे व्यवस्थित सगळं स्वच्छ करून झालं. तर मला उद्या सकाळसाठी मुगाची उसळ बनवायची आहे तर त्यासाठी मी इथे मूग काढून ठेवले होते. पिवळे मूग हे काढून ठेवलेत आणि त्यामध्ये हिरवे मूग मी टाकते आणि दोन्ही मिक्स करून त्याची भाजी बनवते. तर सुकी भाजी बनवायची आहे डब्यासाठी तर त्यासाठी रात्रीच असे मूग भिजत घातले तर सकाळी अगदी पटकन शिजतात, त्याला कुकरमध्ये लावण्याची वगैरे काही गरज लागत नाही. रात्रभर छान जर भिजले तर मग सकाळी कांदा वगैरे टाकून डायरेक्ट फोडणीला टाकू शकतो. तर त्यासाठी इथे मी हे जे मूग आहेत तर ते सुद्धा धुवून आता बाजूला काढून ठेवते, भिजत ठेवते, म्हणजे मग सकाळी भाजी काय बनवायची हे टेन्शन राहणार नाही. माझ्याकडे भाज्या नाहीत तर उद्या मला भाजी घ्यायला सुद्धा जाणार आहे आणि मी विचार करते उद्या पण मी थोडंफार शूटिंग करेन आणि मग ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे जे मूग आहे ते मला गावावरून माझ्या मम्मीने दिलेले आहे. तर त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे जुने झाले तर त्यामध्ये हे जे अडकण्या म्हणतात त्याला तर ते थोडंफार असतं तर ते मी इथे बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये पुरेसं पाणी टाकलं आणि ते आता हे रात्रभरासाठी भिजत ठेवायचं, म्हणजे सकाळपर्यंत अगदी छान भिजतं. आणि याचे मोडंसुद्धा आलेले असतात तर ते सुद्धा अगदी छान लागतात आणि छान मोडं येतात. जसजसे हे मूग किंवा जे कडधान्य आहे ते जुनं होत जाईल तर त्याला मोड अगदी छान येतात. तर इथे हे जे आहे ते मी भिजत ठेवलं, त्यानंतर दही लावून ठेवलं आहे, कारण आता या दिवसामध्ये दही थोडंसं लागण्याचा प्रॉब्लेम होतो थंडीमध्ये, तर थोडीशी आता गरमी होती म्हणजे जेव्हा हा मी व्हिडिओ शूट केला होता तर त्यामुळे मी इथे साध्या भांड्यामध्येच दही लावून ठेवलं आणि हॉलमध्ये आणून हे डबे मी पालते करून ठेवले होते. त्यानंतर ते निथळले आणि असे सुलटे करून ठेवलेले आहेत. त्यानंतर माझं किचनचं पण सर्व काम झालेलं आहे आणि आज मला केकची ऑर्डर होते, तर जेव्हा मला केकची ऑर्डर असते तर त्यासोबत मी घरी मुलींना खाण्यासाठी असा केक बनवते, म्हणजे कधी रवा केक बनवते कधी मावा केक बनवते. तर इथे मी हा रवा केक बनवलेला आहे आणि या पद्धतीने जेव्हा रवा केक मी बनवते किंवा कोणताही जो असा स्लाइसवाला केक असतो तर तो बनवल्यानंतर मी एका डब्यामध्ये त्याचे छोटे छोटे पीसेस करून ठेवते आणि काहीतरी गोड खायचं असेल तर मग जर असा घरी बनवलेलाच दुसरं काही गोड खाण्यापेक्षा घरी बनवलेला जर रवा केक किंवा काही असेल तर मग मुलांनासुद्धा आपण देऊ शकतो. शिवाय असा केक मी मुलींना टिफिनमध्ये अगदी डब्यासोबत म्हणजे जे काही आपण भाजी चपाती देणार आहे तर त्याच्यासोबत हा थोडासा रवा केक किंवा मावा केक आहे तर तो सुद्धा देते. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असा हा रवा केक बनवून तयार झालेला आहे. आणि आपण इथे मी हा साखरेतला रवा केक बनवला आहे, याऐवजी तुम्ही गुळातला रवा केकसुद्धा बनवू शकता.
तर इथे हा रवा केक बनवला आणि त्यानंतर असे त्याचे स्लाइस करून जर आपण असे डब्यामध्ये भरून ठेवले तर मग प्रत्येक वेळी कट करून घेण्याची त्याला गरज लागत नाही, प्रत्येक वेळी पसारा होत नाही, प्रत्येक वेळी सुरी काढण्याची गरज लागत नाही. आणि असे छोटे छोटे पीसेस मी करून ठेवते, म्हणजे मग एक पीस घेतला तर तेवढाच तोंडात टाकायला होतो आणि जास्त मोठा असेल तर मग अर्धा खाल्ला अर्धा इथे राहिला असं व्हायला नको, त्यासाठी असे छोटे छोटे पीसेस मी करून ठेवते. त्यानंतर नेहमी जुईला आमच्या केक कट करायचा असतो आणि पण तिला इथे पोचायला थोडा वेळ झाला. त्यानंतर तिला मी टेस्ट करायला हा केक दिला तर तिला पण हा केक खूप आवडला. सकाळी मी मुलीला डबा दिल्यानंतर ही जी पिठं दळून आणली होती इथे पाहू शकता तुम्ही, ही बरीच वेगवेगळ्या प्रकारची पिठं मी दळून आणते. बाजरी आणि नाचणी माझ्याकडं ऑलरेडी दळलेली आहे तर त्यामुळे ती मी आता दळून आणलेली नाही. तर इथे मी ज्वारी, गहू आणि भाजणी दळून आणली आहे, म्हणजे थालीपीठाची भाजणी दळून आणली, दहा किलो दळून आणले पाहू शकता तुम्ही इथे. तर कारण मी ती विकतेसुद्धा तर त्यासाठी जास्त प्रमाणात भाजणी दळून आणले आणि त्याचबरोबर तांदळाची पिठी जी आहे तर ती दळून आणली आणि हे सर्व मी या डब्यांमध्ये भरून ठेवणार आहे. तर आमच्याकडे इथे चक्कीवरती कधीकधी जे चक्कीवाले दादा आहेत तर ते म्हणतात की भाजणी दळल्यानंतर दुसऱ्यांची दळणं खराब व्हायला नको, म्हणून मी काय करते तांदूळ एक किलो किंवा दोन किलो तांदूळ एक्स्ट्रा जे असतं ते बाजूला दळायला देते, म्हणजे मग त्यांना पण प्रॉब्लेम नको, म्हणजे मग दुसऱ्याचं दळण जरी आपल्या भाजणीवरती दळलं तर काही टेन्शन नको, म्हणजे मी माझ्याच भाजणीवरती माझे तांदूळ दळायला सांगते, मग तांदूळ दळून झाल्यानंतर ते हवं ते दळण त्याच्यावरती दळू शकतात. तर इथे पिठं वगैरे मी छान अशी या डब्यांमध्ये भरून ठेवली, तुम्ही पाहू शकता अगदी छान हे डबे घासले गेले, छान अशी चकाकी या डब्यांना आलेली आहे. आणि आता महिनाभर मला काही टेन्शन नसणार, म्हणजे ही पिठं अगदी छान राहणार आणि डबेसुद्धा खराब झालेत की काय असं टेन्शन नको. अगदी कमी वेळ लागतो हे सर्व करायला, पण अशा जर काही आपण सवयी लावल्या तर त्या आपल्यासाठीच चांगल्या ठरतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.